नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, scholarship आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आपण इयत्ता पाचवीसाठी परीक्षेला कशा प्रकारचे वश प्रश्न विचारले जातात scholarship परीक्षेला, म्हणजे परीक्षेला येऊन गेलेले प्रश्न आपण पाहणार आहोत. जेव्हा येऊन गेलेल्या प्रश्नांचा तुमचा चांगला अभ्यास होतो तेव्हा मग त्याच प्रकारचे प्रश्न आपल्याला विचारले जातात, फक्त अंक थोडेफार बदलले जातात, म्हणून ते प्रश्न फार महत्त्वाचे आहेत. तर अगदी थोडक्यामध्ये आपण पाहणार आहोत. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण रोमन अंकांविषयी पाहिलं होतं. आज आपण दहा अंकांपर्यंतच्या संख्यांचे लेखन व वाचन आणि परीक्षेला कोणते प्रश्न येऊन गेले ते पाहणार आहोत. आता दोन हजार सतरा साली आलेला एक प्रश्न पहा की पंधरा कोटी पंधराशे पंधरा अंकात लिहा. पंधरा कोटी पंधराशे पंधरा. तर आपल्याला पर्याय असतात चार, त्याच्यामुळं काही जण ही संख्या स्वतः लिहून पाहतात किंवा प पर्यायावरून सुद्धा आपल्याला पटकन ठरवता येतं. तर सुरुवातीला मी तुम्हाला लिहून दाखवणार आहे. आता पंधराशे पंधरा शेवटचा अंक, शेवटच्या अंकापासून लिहायला सुरुवात करायची. पहा काय आहे पंधरा, मग पंधराशे पंधरा, मग एकक दशक शतक पंधराशे आले ना म्हणजे आपल्याला इथं लिहावं लागेल. इथे मध्ये जर शून्य दिला तर ते पंधरा हजार होईल, म्हणजे ज्या पर्यायामध्ये शेवट पंधरा पंधरा दिसते तो पर्याय तुमचं जवळचं उत्तर असणार आहे. आणि जिथे मग असं पंधरा पंधरा दिसत नाही त्या ऑप्शनकडे तुम्ही जायचं नाही. तर पहा एकक दशक शतक, इथे आलं शतक, पंधराशे पंधरा म्हणजेच एक हजार पाचशे पंधरा. आणि मग पंधरा कोटी करायचे आपल्याला, कोटीचं घर येईपर्यंत शून्य द्या. एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष दशलक्ष आणि मग इथे कोटीच्या जागी पंधरा लिहा. पहा बरोबर आलं. एकक दशक शतक स्वल्पविराम द्या, हजार दश हजार लक्ष दशलक्ष आणि कोटी, म्हणजे पंधरा कोटी पंधराशे पंधरा. तर हा जो पर्याय आहे तो तुम्हाला निवडायचा. आता मी इथे पर्याय लिहिलेले नाही तर तुम्हाला उत्तर पटकन कसं शोधायचे हे सांगितलेलं आहे. आता हेच गणित आपण पुस्तकामध्ये पाहूया, पर्यायावरून कसं सोडवायचं. आता पहा पंधरा कोटी पंधराशे पंधरा दोन हजार सतरा साली आलेला प्रश्न आहे. तर ऑप्शनमध्ये ऑप्शनवरून कसं पटकन जायचं पहा. आता शेवट पंधरा पंधरा आलं पाहिजे, इथे आहे पंधरा पंधरा, इथे पाचशे पंधरा आहे म्हणजे हे उत्तर येणार नाही. इथे सुद्धा पन्नास हजार आहे त्यामुळे हे सुद्धा उत्तर येणार नाही. मग एक आणि दोनमध्ये बघायचं आणि आपल्याला पंधरा कोटी पाहिजे म्हणजे पंधराच्या पुढे आपल्याला सात अंक असले पाहिजे. इथे एक नंतर स्वल्पविराम आहे म्हणजे हे आपलं उत्तर असणार नाही. तर आपलं उत्तर कोणतं आहे हे, म्हणजे मी इथे संख्या न लिहिता सुद्धा आपण ऑप्शनवरून करू शकतो. पंधराच्या पुढे पहा एक दोन तीन चार पाच सहा सात, पंधराच्या पुढे सात अंक आलेले आहेत. शेवट पंधरा पंधरा म्हणजे पंधरा कोटी पंधराशे पंधरा कोटी आहे पर्याय क्रमांक चारमध्ये. इथे पहा एकच्या नंतर सात अंक आहे पण आपल्याला पंधरा कोटी विचारले म्हणजे पंधराच्या नंतर आपल्याला सात अंक हवे आहे. तर ऑप्शनवरून करायचं असेल तर या पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता.
यानंतर पुढचा प्रश्न आहे पाच कोटी नऊ लक्ष सत्याहत्तर हजार पाचशे नव्याण्णव या संख्येने नंतर येणारी क्रमिक संख्या लिहा. दोन हजार एकोणीसमध्ये आलेला प्रश्न आहे. पाचशे नव्याण्णव नंतर काय येतं? सहाशे येणार आहे. म्हणजे आपल्याला पाच कोटी नऊ लक्ष सत्याहत्तर हजार सहाशे असं पाहिजे. तर मग शेवटचे सहाशे सुरुवातीला लिहून घेऊया आपण. या बाजूने अंक लिहायला सुरू केलं तर तुमचा अंक चुकणार नाही. शेवट सहाशे आलं, पाचशे नव्याण्णव नंतर सत्याहत्तर हजार पाहिजे. म्हणजे आपल्याला सत्याहत्तर कुठे लिहायचे? इथे लिहायचे. पहा, सत्याहत्तर हजार सहाशे आणि पाच कोटी नऊ लक्ष नऊ लक्ष, मग नऊ इथे लिहावं लागेल. एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष, मग इथे आणि पाच कोटी, मग पहा लक्ष दशलक्ष आणि कोटी. मग जिथे अंक नाही आहे, ज्या घराचा घरातला अंक दिलेला नाही तिथे आपण शून्य लिहायचं आहे. तर पहा पाच कोटी नऊ लक्ष सत्याहत्तर हजार सहाशे या पद्धतीने. आता हाच प्रश्न जेव्हा आपण पुस्तकामध्ये पाहतो, पहा इथे माझ्याकडे नवनीतचं मार्गदर्शक आहे, त्याच्यामध्ये हे प्रश्न दिलेले आहेत. तर पहा पाच कोटी नऊ लक्ष सत्याहत्तर हजार पाचशे नव्याण्णव नंतर सहाशे येणार. मग शेवट सहाशे इथे दिसते का? नाही, इथे सातशे, म्हणजे या दोनपैकी आपलं उत्तर असणार आहे. आणि काहीही जरी तुम्ही नाही पाहिले तरी पाच कोटी म्हटले म्हणजे पाच हा अंक आपल्याला सेपरेट पाहिजे. इथे पहा एकोणसाठ दिले म्हणजे हे आपलं उत्तर नसणार आहे. तर पाच कोटी इथे आहे पाच सेपरेट, म्हणजे संख्या न लिहिता जेव्हा तुम्हाला वेळ कमी असेल पेपर सोडवायला, अगदी थोडा वेळ राहिला तर अशा वेळेला ही पद्धत तुम्ही वापरू शकता. शेवट सहाशे नाही, सहाशे नाही, हे दोन उत्तरं गेली, इथे पाच सेपरेट नाही म्हणजे हे पण आपलं उत्तर नाही. तर अगदी तुम्ही बिनधास्तपणे पर्याय क्रमांक एक हे तुमचं उत्तर देऊ शकता. जर पंधरा कोटी असतं तर इथे पंधरा आपल्याला लागलं असतं, परंतु पाच म्हटले तर पाच हा अंक आपल्याला सेपरेट हवा आहे. यानंतर पुढे पहा ऐंशी हजार आठ लक्ष ऐंशी हजार ऐंशी. आता ऐंशी सुरू शेवटचा लिहून घ्या, मराठीमध्ये लिहिलं मी, इंग्लिशमध्ये लिहिते. पहा ऐंशी हजार ऐंशी पाहिजे, एकक दशक शतक आणि हजार, ऐंशी हजार म्हणून इथे लिहा. तीन अंकानंतर आपण स्वल्पविराम देतो. ऐंशी हजार ऐंशी झालं आणि आठ लक्ष म्हणजे आठ लाख पाहिजे, मग हे तीन आणि हे दोन पाच, इथे पहा आठ लक्ष ऐंशी हजार ऐंशी, एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष, आठ लक्ष ऐंशी हजार ऐंशी. तर या पद्धतीचे प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये येत असतात. यानंतर दोन हजार अठरा साली आलेला एक प्रश्न आहे. पहा अंकामध्ये लिहायचं आहे नऊ दशलक्ष नऊ. आता शेवट नऊ असणार आहे, पहा पर्याय पहा नऊ लिहूया, नऊ दशलक्ष नऊ, मग एक अंक लिहून घ्या जो दिलेला आहे तो दशलक्षपर्यंत पुढे चला. एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष आणि दशलक्ष, मग दशलक्ष जागी तुम्हाला नऊ लिहायचा आहे. पहा या पद्धतीने एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष आणि दशलक्ष, नऊ दशलक्ष नऊ म्हणजेच थोडक्यात तर कोणतीही संख्या आली तरी तुम्ही एकक स्थानापासून लिहायला सुरुवात केली तर तुमचं उत्तर कधीही चुकणार नाही. आता इथे आपण अजून एक प्रश्न घेतलाय पहा, तेहतीस कोटी सत्तर हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर ही संख्या अंकात कशी लिहाल. हा मला थोडासा वेगळा वाटला म्हणून किंवा ऑप्शनवरून कसं जायचं हे तुम्हाला समजण्यासाठी घेतलेलं आहे. पहा, दोनशे अठ्ठ्याहत्तर कुठे आहे? दोनशे अठ्ठ्याहत्तर सगळीकडेच आहे. त्यानंतर सत्तर हजार, आता सत्तर हजार कुठे आहे पहा, इथे आहे का सत्तर हजार? एकक दशक शतक हजार नाही आहे. इथे सत्तर हजार नाही म्हणजे हे तुमचं उत्तर येणार नाही. इथे आहे, इथे आहे, इथे आहे. यानंतर तेहतीस कोटी म्हणजे तेहतीस नंतर आपल्याला सात अंक हवे आहेत. आता हा पर्याय सोडून द्या. पहा, तेहतीस नंतर एक दोन तीन चार पाच म्हणजे हे आपलं उत्तर येणार नाही. तेहतीस नंतर एक दोन तीन चार पाच सहा सात याच्यामध्ये येतात ते. आणि इथे पहा एक दोन तीन चार पाच सहाच अंक येतात म्हणजे हे आपलं उत्तर नाही. म्हणजे संख्या पूर्ण न लिहिता सुद्धा कोटी आलं तर त्या दिलेल्या संख्येच्या पुढे सात अंक सात शून्य असे आले पाहिजेत. लाख म्हटलं की जसं आपण पाच, हजार म्हटलं की तीन शून्य किंवा तीन अंक, तसंच कोटी आणि अब्जाचं सुद्धा लक्षात ठेवा. अब्ज म्हटलं की नऊ अंक आले पाहिजेत, कोटी म्हटलं की सात अंक आले पाहिजेत. मग ते इथे पूर्ण संख्या लिहित न बसता ऑप्शनवरून या पद्धतीने तुम्ही जाऊ शकता. यानंतर शेवटचा प्रश्न आहे पहा, दोन हजार एकवीसला विचारला गेलेला, तर खूप छान असा प्रश्न आहे. सत्तर लाख सात ही संख्या लिहिताना ईश्वरीने दोन्ही साच्यामध्ये एक शून्य कमी लिहिले तर तिने लिहिलेली संख्या दिलेल्या संख्येपेक्षा कितीने कमी किंवा जास्त आहे. संख्या कोणती लिहायची होती? सत्तर लाख सात. आता सुरुवातीला आपण सात लिहून घेऊ. पहा, एकक दशक शतक हजार दशहजार आणि लक्ष म्हणजे लाख. मग इथे सत्तर लिहायचे. पहा, सत्तरच्या पुढे पाच अंक आलेले आहेत, सत्तर लाख सात. आता ईश्वरीने काय केलं, एक शून्य कमी लिहिला. मग एक शून्य आपण पण कमी लिहूया. पहा, एक शून्य कमी लिहिलाय म्हणून आपण इथे सात घेतलं, म्हणजे तिने कोण एक शून्य कमी लिहिल्या म्हणजे तिने सत्तर ऐवजी सात लिहिले. तर मग कितीने कमी किंवा जास्त आहे, तर कमी आहे अर्थातच. मग वजाबाकी करा, शून्य आहे असे देऊन टाका आणि सत्तरमधून सात गेले किती उरले? त्रेसष्ट. त्रेसष्ट लाखने काय आहे, तिने लिहिलेली संख्या ही कमी आहे. आता इथे तुम्हाला ऑप्शन कसे दिलेले आहेत पहा, दोन्ही उत्तर आहे पण कमी किंवा जास्त. गडबडीमध्ये काय होतं आपलं कधी कधी वजाबाकी बरोबर येऊन सुद्धा कमी किंवा जास्त हे व्यवस्थित पाहायचे. कितीने कमी आहे, तिने लिहिलेली संख्या कितीने कमी आहे, तर तिने जी लिहिली ती संख्या काय आहे, त्रेसष्ट लाखने जास्त नाही तर त्रेसष्ट लाखने कमी आहे. म्हणजे आपलं उत्तर कोणतं असणार आहे, पर्याय क्रमांक चार. तर या पद्धतीने संख्यांचे जे दहा अंकी संख्यांचे वाचन लेखन आहे त्यावर अशा प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये येतात. तर प्रश्न लिहिताना तुम्ही एकक स्थानाकडून अंक लिहायला सुरुवात करा, म्हणजे चुकणार नाही. जसं होतं पंधराशे पंधरा, बाराशे बारा असं जर आलं तर बाराशे बारा कसं लिहायचे पहा, बाराशे बारा या पद्धतीने लिहायचं आहे. एकक, दशक आणि शतक म्हणजे बारावर शे आलं पाहिजे, त्याला म्हणायचं बाराशे बारा. आणि ऑप्शनवरून जर जायचं असेल तसं तसं मी मगाशी उदाहरण सांगितले पहा की ऑप्शनवरून कसं तेहतीस कोटी म्हटलं तर मग तेहतीसच्या पुढे आपल्याला सात अंक असायला हवे. तर या पद्धतीने शेवटचे अंक बघून आणि पुढच्या संख्या मोजून सुद्धा तुम्ही न न संख्या लिहिता सुद्धा ऑप्शनवरून उत्तरं सोडवू शकता. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याचा पुढचा जे प्रकरण आहे त्याच्यावर परीक्षेमध्ये कशा प्रकारची उदाहरणं आली होती ही पाहणार आहोत. आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, लाय आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.